श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त जयघोषात श्री दत्त जन्मोत्सव. पुसद ताप्र सप्तगिरी नगरातील श्री स्वामी समर्थ केंद्रात गुरुवार दिनांक चार श्री दत्तात्रेय जन्मोत्सव अत्यंत भावपूर्ण, मंगलमय वातावरणात उत्सवता साजरा करण्यात आला. दुपारी बरोबर बारा वाजून एकोणचाळीस मिनिटाच्या शुभमुहूर्तावर अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असा जयघोष करत श्री दत्तात्रेय जन्मोत्सवाचा आनंद सोहळा संपन्न झाला. श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक केंद्रात अठ्ठावीस नोव्हेंबर ते पाच डिसेंबर दरम्यान अखंड नामजप, यज्ञ तसेच सामुदायिक गुरुचरित्राचे पारायण सोहळा आयोजित करण्यात आला. या पारायणात एकशे अठ्ठावीस महिला व बारा पुरुष सहभागी झाले होते. स्वामी अभिषेक, विविध याग, औदुंबर प्रदक्षिणा आदी कार्यक्रम पार पडले. यशस्वीतेसाठी श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक केंद्रातील सदस्यांनी पुढाकार घेतला.